तर पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा दोन हजार तेवीस आणि चोवीसचा जो काही या बारा जिल्ह्यांमध्ये आता पन्नास हजाराच्या वर पीक विमा तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला तुम्ही बघू शकता की तुमच्या जिल्ह्यात पन्नास हजाराच्या वर तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही आता खरीप आणि रब्बी पीक विम्याचा समावेश आहे. तर नुकसान भरपाईमुळे ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेल्या होत्या तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, त्याचप्रमाणे गहू, ज्वारी, हरभरा जे काही रब्बी पीक आहे तर त्यासाठी या जिल्ह्यांमध्ये दोनशे सदतीस कोटी रुपये इथं आठ दिवसाच्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर इथे तुम्ही लेटेस्ट न्यूज बघू शकता. त्यानंतर दोनशे वीस महसूल मंडळाचे जे काही दुष्काळसुद्धा इथं जाहीर झालेले आहेत. तर त्यामध्ये आता ज्या नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा तर असे एकूण जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर जे काही पीक विमा भरपाईपोटी ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही तर त्यांना आधार लिंक करण्याचे आवाहन इथं देण्यात आलेले आहे, जेणेकरून आधार लिंकच्या जे बँक पासबुकला तुमचा आधार लिंक असेल त्यामध्ये थेट तुमची जे काही बँक याची जे काही पीक विम्याची त्याचप्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम इथं जमा होणार आहे. तर लगेच तुम्ही तुमच्या बँक पासबुकला कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे तर आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला आधार लिंक बँक असं चेक टाकायचं आहे. त्यानंतर पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर तुम्ही चेक करू शकता तुमचं कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. त्यानंतर पीक विमा या बारा जिल्ह्यात पन्नास हजाराची जी रक्कम आहे ते आता जमा होणार आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत तर त्यामध्ये जे आहे इथं नाशिक, धुळे, नंदुरबार, यवतमाळ, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, त्यानंतर सातारा, सांगली, बुलढाणा, त्यानंतर इथं नागपूर आणि भंडारा. तर असे एकूण बारा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर त्यामध्ये तुमचं जिल्हा आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर यादी कशा प्रकारे चेक करायची, यादी अपडेट झालेल्या आहेत. अधिक माहितीसाठी व यादी कशा प्रकारे चेक करायची आहे सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.